हां, नमस्कार. गोंधळ आवडत नाही, पण सुरक्षितता हवी आहे ना? मग हे ऐका. आपण महाराष्ट्र पोलीस कायदा हतहिजे बद्दल जाणून घेणार आहोत. मी धनंजय जाधव. हा कायदा महाराष्ट्रातील पोलिसांची कर्तव्ये, जबाबदाऱ्या आणि अधिकार ठरवतो. कायद्याचे मुख्य काम काय? कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारी कमी करणे आणि लोकांची सुरक्षितता सुनिश्चित करणे. हा कायदा पोलीस दलाची रचना, अधिकार आणि जबाबदाऱ्या स्पष्टपणे सांगतो. पोलीस प्रशासन कसे चालवायचे, नागरिकांचे संरक्षण कसे करायचे, गुन्हेगारांविरुद्ध पोलीस चौकशी आणि कारवाई कशी करायची याचे नियमही यात आहेत. पोलीस कायदा पाळण्यासाठी, चौकशी करण्यासाठी आणि लोकांची सुरक्षितता राखण्यासाठी पोलिसांना अधिकार देतो. आणि पोलिसांची कर्तव्ये आणि अधिकार योग्य रीतीने वापरले जातात याची खात्री करण्यासाठी कायद्यात नियम आणि पद्धती आहेत. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही एखादा पोलीस अधिकारी पाहिलात तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलीस कायदा मबुदही तुमच्या सुरक्षेसाठी काम करत आहे. माहिती राहा, सुरक्षित राहा. जय हिंद.